आमच्या कंपनीच्या स्वतः मालकीन म्हणजेच मिस छाया नागसकर.
लाल पैठणी, लाल पैठणी रंग माझ्या चोळीला, लाल पैठणी रंग माझ्या चोळीला, तुम्ही याव सजन रंग होळीला, तुम्ही याव सजन रंग होळीला, तुम्ही याव सजन रंग होळीला. लाल पैठणी रंग माझ्या चोळीला, लाल पैठणी रंग माझ्या चोळीला, तुम्ही याव सजन रंग होळीला, तुम्ही याव सजन रंग होळीला, तुम्ही याव सजन रंग होळीला. उगा मस्करी करीन कशाला, उगा मस्करी करीन कशाला, तुमच्यासाठी सजला बंगला, तुमच्यासाठी सजला बंगला. गोऱ्या पायात, गोऱ्या पायात पैंजण रुम झुमला, गोऱ्या पायात पैंजण रुम झुमला, तुम्ही याव सजन रंग होळीला, तुम्ही याव सजन रंग होळीला, तुम्ही याव सजन रंग होळीला. लाल पैठणी रंग माझ्या चोळीला, लाल पैठणी रंग माझ्या चोळीला, तुम्ही याव सजन रंग होळीला, तुम्ही याव सजन रंग होळीला, तुम्ही याव सजन रंग होळीला.
काय अगं तुमची बाजारची तयारी हो झाली ना. झाली का? हा? अगं लांबडे,
वांडो!
काय ग?
काय ग, काय विचार आहे? चालू करा. हॅलो, काय विचार आहे?
आज विचार म्हणजे आज वार कुठला?
गरवार.
अगं गुरुवार.
जरी गुरुवार असला शुक्रवार असला तर काय चालणार नाही.
हा
नेहमीप्रमाणे आपण बाजारला गेलंच पाहिजे, आहे का नाही?
हो गेलं पाहिजे. हा वर आपण झालो लहान लहान, आपल्या शानी सुरती पाहिजे का नाही?
हा, आपण सगळे लहान लहान झालो, त्याच्यामध्ये शहाणी सुरती एखादी म्हातारी कुत्री पाहिजे न, म्हातारी कोतारी पाहिजे ना.
हा कोतारी. हा ती वरची ठोक मावशी नाही का, तिला हाक मारून घे.
आ ती शेंडातली ठकी आजच्या दिवस तू घे घे मारून,
अगं घे ना मारून.
मी हाक मारू काय?
हा
काय हरकत नाही. अगं ठके, ठके, अगे शाणे, अगे काय ग?
काय तू आज लय नटलास
अगं नटवले नवऱ्याने म्हणून नटली आहे.
रे ना.
हा, माझ्या मग काय थोडं काम आहे का?
बरं तुला काय वेळ लागला? काय काम आहे कोणाची?
मला दहा पंधरा पोरं आहे ती गावाच काढली ती. अगं नवरा आहे का नाही माझ्या नवऱ्याची?
नवरा आहे. बर बर
हा, कोणाच फाटलंय केलंय, अं, शिवलं केलंय ना आली.
बर, मुली थाट माट करून नाक्यावरती उभा आहे.
आले एकेकीला माल विचारते म्हणजे बाजारात जायला बरं.
हो. हा.
कोण आहे एक नंबर आपला माल?
बासुंदी.
बासुंदी वासून दे, वासून दे, वासून दे घेतेस, असून दे, असून दे. आणि नेसायला
पत्रात धिंगाणा.
आणि छपरात कना ना.
साडीचं नाव आहे.
हा, आणि दागिना
बरोबर आहे.
नवऱ्याचं नावातलं डोरलं.
नवऱ्याचा डोरला, डोरला काटला, नवऱ्याचा डोर, नवऱ्याचा डोरला काटला, डोरला डोर.
कुठला? नंबर दोन.
हे सावी कोण आहे डोरला? भांड्या कुंड्या, भांड्या कुंड्या आणलं का तिथे डोरला?
काय का ते घेऊन गेलं सगळं.
आगी आले. आपला माल आणि हो दे सगळ्यांचा कालवा.
हलवा कुणाचं का?
हलवा घेतीस असू दे.
हो.
आणि नेसायला साधं नेसू नको, सा- साध्यानं भलं होते.
साधी साडी.
हो दे, हो दे, म्हणजे हो दे. हा. आणि नेसायला
साधी साडी आहे.
आणि दागिना
नेकलेस.
ने ने नेकलेस.
निकडून खलास झाला का? चला नंबर तीन.
आ- आ- आपला माल ता किती असू दे, ता किती म्हणजे रुपयाला दोन रुपयाला करा शिकायला येते.
काय मावशे? घेते की ताक. हो. हो.
अगं उन्हाळ्याचा दिवस आहे. हो, म्हणजे घेतो ताक.
थंडगार माणूस झाला पाहिजे एका कपात ताक. आणि नेसायला
अ, नेसायला होय, नेसते की शालू.
शालू,
चालू चालू ए चालू.
शालू
अगं ये मावशे.
कोण आहे? शालू नेतीस.
हा.
आणि दागिना काय ग?
दागिना घालते की डोरलं.
डोरलं असू दे, नवऱ्याचं आहे डोरलं.
असू दे, असू दे.
आणि कोण आहे का आपला माल?
अगं मी आहे की. मठ्ठा.
माल काय घेतीस?
मठ्ठा.
काय ग?
मठ्ठा, मठ्ठा,
मठ्ठा उचलून बोल.
मठ्ठा.
हे मठ्ठा घट असतो ना.
घट्ट असेल.
आणि
तीन माठ घेतले, तीन मठ्ठ्याचे.
तीन माठ खाल्ला माठ चेपला असेल.
हो. अगं चेपत आहे, चुंबळ आहे.
कमी करा आवाज पुढला.
चुंबळ आहे.
चुंबळ, चुंबळीच्या वर माठ आहेत काय?
हो. हो माठ.
असं तीन माठात घेतलीस काय?
अगं मठ्ठा घेतला ना.
मठ्ठा तीन माठात
हो मठ्ठा.
तिन्हीच्या तिन्ही आता
असू दे.
हा गिराईक भरपूर असते ना अगं उन्हाळ्याचे दिवस आहे.
नाही त्याच्यामुळे हा थंड उन्हाळ्याचे दिवस आहेत.
उन्हाळ्याचा दिवस आहे.
माझा मठ्ठा पेले एक माणूस एकदम
मेलाच मेलाच पाहिजे,
उठतच नाही.
गार गार ग.
तो तर झोपल्यावर उठतच नाही परत.
मेलाच. मठ्ठा किती
मठ्ठा.
हलवून उठवायला लागतं या.
आणि नेसायला ओ बाई
काय सांगायचं बाई. अगं मी लंडनला गेलते ना टूरला.
लंडनला बघ, लंडन मध्ये जाऊन टूर केले आणि इथं तुला काय आम्ही नको म्हणत होतो.
टूरला गेलते टूरला. अगं लंडनला टूरला म्हणजे.
ट्रिपला गेलते मी.
मला वाटलं लंडन जाऊन टूर केलंस.
ट्रिपला गेलते, तिथे छोटस गाव होतं ना.
लंडन मध्ये?
हो, छोटस गाव आहे.
लंडन मध्ये गेलो तुला लय भारी वाटलं असेल की नाही? अ, तू लंडन, मी लंडन मध्येच असते कायम.
तू कधी लंडन बघितलं नाहीस काय? कुठं?
हा मग आग मी कायम लंडनातच आहे.
अ, काय कशामधून गेलतीस लंडनला?
अगं गावाचं नाव आहे ग.
हा हा, तुला इथं जावं असतं की लंडन.
ही तू कुठं लंडन आहे बाई?
अगं माझ्याकडे नकाशा आहे, नकाशा आहे.
कुठं आहे का? कुठं काय?
हे बघ, तुर्कस्तान, पाकिस्तान, अरबस्तान, इराण आणि मध्ये लंडन.
हा हा हा.
बघ, हे लंडन बारीक दिसतंय पण आत गेलो
ए शाणे, म्हणजे फिरायला गेलं मोठं दिसतंय आम्हाला.
नकाशात बारीकच ग.
अगं रांडण नकाशात बघणे आणि साक्षात बघणे यात फरक आहे.
अगं हा नकाशा आहे. हा.
तू साक्षात लंडन बघितलंस?
हो, तू कशा तू कशाला जातेस मग?
तुला लंडन बघितलं कसं वाटलं? अगे हिरो प्रत्यक्ष लंडन.
छान छान. अगं तिकडे लंडनला गेलते की नाही, आणि तिकडून
तुला बा तुला गार वाटलं असं.
तिकडून साडी आणली. तिकडे छोटस गाव होतं ना, पुष्कर म्हणून.
हो काय? फुस. बघ, लंडनाला जाऊन फुसके.
अगं साडी तिकडून आणली ना, छोटीशी एकदम एकदम एवढी छोटीशी.
एवढी बघ, लंडनात एवढ्या साड्या मिळतात बारक्या.
हो, एकदम छोटीशी.
बघ, लंडनात एवढ्या बारक्या साड्या आहेत त्या.
नेसला मोठं दिसत ना.
<laughs> आणि दागिना काय ग?
दागिना घातलाय, एक दाणी घातली बाई.
एक दाणी नाही, हिला हाकला,
काय ग?
काय ग?
हिला हाकला.
हा, काय
एक
ए, काय
झालं काय?
एक दाणी आम्ही कवा एक दाणी घातला नाही, तो कुठून आणलास?
झालं? काय झालं? मग मी
एक दोन आम्ही आम्ही घालत नाही बाई एक
दुकानात आणलाय, दुकानात.
एक दाणी आम्ही घालतच नाही बाया, आम्ही घालतो तीन दाणी.
मला माहित नाही बाई.
तुला माहित नाही?
अगं कधी पाहिला सुद्धा नाही आणि घातलं पण नाही.
अगं रोज तुझ्या पुढ्यातच आहे, पण तुझा त्याला हात लागत नाही.
काय घातलं नाही म्हणतोय ना?
तुला तुला हिला माहिती देते.
अगं त्याचं वर्णन करून सांग.
हा, तुला माहिती देते.
नाही मला
इकडे घे टिपरे मोठा म्हणे सोन्याचा, आणि त्याला ठोकायचा आणि अंधारात बॅटरी वगैरे आणि इकडे हे टिपरे मोठा म्हणे सोन्याचा, आणि त्याला ठोकायचं आणि दोन्हीकडे असं बॅटरी वगैरे लक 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 लक, आणि मध्ये एक असा उभा खडा असतो, त्यात आडवा लाल खडा.
सोन्याचा असेल. अगं त्याला कोल्हापुरी डोरला म्हणतात.
हा, डोरलं डोरलं.
तू घातले नाहीस काय?
हा, मी नाही, मी आता काढून ठेवलंय.
तीन दाणी दागिने घातला नाही?
आणि कोण आहे का?
माझ्या बरोबर आहे.
अगं तुझ्या आज मी काय ध्यानात नाही का?
हा, अगे ही ते ना नाही ना, तुला इसरून कसं चालतंय?
हा, मला विसरलीस तू आज? मग हा,
तुला इसरत नाही. काय मला काय घेतेस?
आज मी घेते की माझा घेते माझा
काय ग?
मूत मूत.
ए, रांड, माझा पे पे मुलीनो.
माझा पे आहे. अगं उन्हाळ्याचे दिवस आहेत, थंडगार माझा.
हा हा हा, बरोबर आहे.
हो हो हो, असू दे.
तुला काय वाटलं?
नाही नाही, तुला
हा, आता तुझा भेटला म्हणलं माझा कोण प्यायचं?
तुझं तू पियत बस.
तुझा तूच पी.
आणि नेसायला
तुझे मेरी कसम.
हे शब्द घालू नकोस ग बस.
काय झालं ग?
नको, शब्द घालून लय वाटोळ झाले.
अगं त्या म्हणजे साडीच नाव आहे ते, तुझे मेरी कसम.
मग असू दे. हा आणि दागिना
ठुशी.
ठुशे
त्याच्यावर नाही घेत.
सगळ्याच ठुशे नवीन ठुशे ठुशे.
नवीन दागिने तो. हा हा
अगं हलका दागिना कोणत्या पैशाचा
हा बारीक बारीक तेवढंच असू दे.
हो.
आणि कोण आहे का?
चालेल काय? चला.
अगं मी आहे की रांड, मला विसरलीस काय?
हा
तू काय घेतेस?
काय घेऊ तुमच्या दोघीच्या मनावर आज माल घेणार आहे. तुम्ही दोघींनी सांगायचं मला.
तू असं कर,
मग नाही
कसं करू?
ह्यातलं निबार बघून म्हातार उचल.
ए रांड कशाला ग?
अगं चढायला जमत नाही, वरण यायला जमत नाही.
अगं माणसाला माणसं थटायला लागली ती.
होय होय.
किती माणसं आली ती?
हा मग काय घेतेस मला, काय घेतेस तुझ्या मनाने घे.
काय घेऊ सांग? अगं तू सांग
आता मी म्हंटल की कसं करतेस, शिनकुट घे शिनकुट, जाळ करून दोघी शेकत बसूया.
काय करू? शेणभर घेऊन काय करू काय रांड? नको नको.
अगं गावड्याचे आहेस का कुणाचे आहे?
अगं गवळ्याचीच आहे.
मालगे.
मी घेतले की दोन.
अगं बाई बॉम्ब मग गोळ गोळ कशी
बांबगड काय युद्धाला जायचं का रांड? अगं लोण्याचे लोण्याचे.
घट्ट आहेत ना?
मग काय पातळ असते रे?
अगं घट्ट असलं म्हणजे गिरायक आहे, पातळ असलं
अगं तू असल्या आम्हाला कशाला गिऱ्हाईक लागतंय?
तसं नाही, पण उन्हाळा लागला ना, पातळ झालं.
हा.
नाही नाही, फ्रीज मध्ये ठेवायचं, फ्रीज मध्ये.
आणि नेसायला
नेसायला काय नेसू ग?
तो नेसलेच का नाही? कशी झाले तू म्हणतो की नेसू काय?
उघडे आले मी. चंद्रा नेसू का चंद्रा?
अरे चंद्रा लाकून गुंडाळतीस काय?
मग अशी अशी गुंडाळ तुझी.
चंद्रा घेतीस आणि दागिना आता काढून ठेवलास काय?
होय दागिना घातलाय की? नाही नाही, ही काय लांबडा लचक घातलाय.
नाही नाही नाही, आता लांब, आता लांबडा आहे.
लांबडा
ए लांबडा आहे.
लांब
नको, याचा गळा बरोबर होता का?
हा अगं म्हणून उचलत.
आता लांबलं या रांड दागिना लांबतोय.
लांबले. अगं झाली माझी तयारी.
आणि कोण आहे का
हा चला.
काय ग?
आपला माल?
माल माल घेणार की?
नाही का?
माल घेते की आज?
बघ हिनं तोंड भरून माल घेतलाय. हा तोंड भरून माल आहे, तुझ्या तोंडावर थुकू दे काय?
अगं अजून खपायचं आहे की हो.
हा काय माल, काय काय माल काय घेतीस?
हा माल मी आज घेते की. स्प्राईट
पाण्याने प्याला घशात अडकले वाटतं.
फाईट फाईट घेतो, फाईट फाईट
फाईट फाईट
स्प्राईट स्प्राईट घेतोय स्प्राईट.
फाईट.
ए
आता कुठं काय
अगं थंड आहे, थंड थंड.
रांड फाईट नो फ्राईड आहे फाईट. हा
ए थंड पेय आहे, पेणार आहे का थोडं थोडं?
नको बाई,
हे हे
का ग? असा जाळ होतोय, जाळ नुसता.
मला तसं होत नाही.
हा
असं थंड पेलं की हात वाळून येते.
म्हणूनच पिऊन बघ ना.
मग नको, मग नको, तू तू पिऊ नको. हा थंड पेय घेतीस आणि नेसायला
हा पे घेते. नेसायला बनारसी शालू.
बघ बनारसी शालू आणलाय.
हा दागिना आहे की अं, हार घेते, हार घेते,
हा आणि दागिना हार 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 घेतले तिनं.
हार हार घेते.
हार हार आहे हार.
ए अगं शाने, तुला काय माहिती आहे का?
काय ग?
हा ह्या मुलींना काय सवय येते?
या या मुली
ह्या सगळ्या मुलींना
हेच नाही सगळेच नाही.
काय सवय आहे का?
सकाळपारी लवकर उठायचं, हा असा आरसा धरायचा,
हा लवकरच उठत असतील.
इकडे बघ, असा आरसा धरायचा, कुंकवाचा करंडा बाजूला घ्यायचा साईडला आणि त्याच्यामध्ये असं बोट बुडवायचं.
हा असा साईडला आणि हे हे नको बाई, हे ना ढिलं होतं या, हे ना हे कसं नेट लागतं.
हा का ग? हा.